स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची मोठी अपडेट आहे पेसा निर्णयाबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे मित्रांनो एक महत्त्वाचं पत्र आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, गोते रुग्णालय संकुल इमारत दहावा मजला नवीन मंत्रालय मुंबई यांच्याकडे मित्रांनो हे पत्र ठिकाणी पाठवण्यात आलं आहे. कोणाला? प्रति मित्रांनो माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान, नंतर मित्रांनो दुसरे संचालक आरोग्य सेवा मुंबई पुणे, सहसंचालक आरोग्य सेवा, या सर्वांना मित्रांनो हे पत्र ठिकाणी पाठवले आहे. आता यामध्ये विषय खूप महत्त्वाचा आहे. विषय काय सांगितलेला आहे तर बघा मित्रांनो, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय. विषय असा दिलेला आहे बघा, अनुसूचित क्षेत्रातील मित्रांनो पेसा सतरा संवर्गाच्या सरळसेवा पदभरती अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात येथे दाखल याचिकेबाबत मित्रांनो या पत्रामध्ये नमूद केलं आहे. तर काय सांगितलेलं आहे बघा, उपरोक्त संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस रोजी निर्गमित केलेल्या पत्राद्वारे सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल याचिका क्रमांक तुम्ही बघू शकता. मान्य सर्वोच्च न्यायालयाचे पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत पेसा क्षेत्रातील विहित करण्यात आलेल्या सतरा संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने नियुक्ती देण्याची कारवाई करण्यात येऊ नये व गरज भासल्यास स साप्रिय विभागाचे अभिप्राय घेण्यात यावे असे सर्व विभागास मित्रांनो कळविले आहे. म्हणजेच काय मित्रांनो, यामध्ये सांगितलेलं आहे की जोपर्यंत जर तुम्ही बघितलं जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचे मित्रांनो पुढील आदेश प्राप्त होत नाही तोपर्यंत पेसा क्षेत्रातील मित्रांनो विहित करण्यात आलेल्या सतरा संवर्गातील मित्रांनो पदभरतीच्या अनुषंगाने नियुक्ती आदेश देण्यास कारवाई करू नये सांगितलेले आहे. म्हणजेच मित्रांनो कोणत्याही ठिकाणी नियुक्तीचे आदेश देऊ नये असं त्यांनी सांगितलेलं आहे, जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या ठिकाणी पुढील पुढील आदेश प्राप्त होत नाही तोपर्यंत, असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. दुसरा पॉईंट असा आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आधिपत्याखालील अनुसूचित क्षेत्रातील दोनशे एक्केचाळीस पदांसाठीचे मित्रांनो समुपदेशन पूर्ण झालेले आहे. किती मित्रांनो? दोनशे एक्केचाळीस पदांसाठीचे समुपदेशन पूर्ण झालेले आहे व काही नियुक्ती आदेश उपसंचालक आरोग्यसेवा स्तरावर निर्गमित झाल्याची शक्यता लक्षात घेऊन पेसा क्षेत्रातील आरोग्यसेवक पदावरील नियुक्ती माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उपरोक्त तुम्ही जर बघितलं तर उपरोल्लेखित प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाचे पुढील आदेश मित्रांनो मिळेपर्यंत स्थगित ठेवण्यात यावे व ज्या उमेदवारांना नियुक्ती दिले असल्यास सदर उमेदवारांना त्या पदावरून हजर करण्यात येऊ नये. म्हणजेच काय तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आरोग्यसेवक पदावर मित्रांनो नियुक्ती देऊ नये. प्लसमध्ये मित्रांनो इतर पेसा क्षेत्रातील जर मित्रांनो काही पदं असतील त्यांच्यावर जर नियुक्ती दिली गेली असेल, काही कारणास्तव जर ठिकाणी जॉईनिंग दिली गेली असेल तर त्या उमेदवारांना मित्रांनो पदावर हजर करण्यात येऊ नये सांगितलेलं आहे. त्यांना ठिकाणी हजर होऊ द्यायचे नाही आहे तोपर्यंत मित्रांनो ते पद या ठिकाणी स्थगित ठेवायचं. म्हणजेच मित्रांनो तोपर्यंत ते आदेश स्थगित ठेवायचे, जॉईनिंग स्थगित ठेवायची आहे. जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या मित्रांनो आदेश येत नाही, पुढील आदेश येत नाही तोपर्यंत मित्रांनो त्या पदावर जॉईनिंग देऊ नये किंवा त्या पदावर ठिकाणी विद्यार्थ्यांना रुजू होऊ देऊ नये असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजेच आता यावरून तुम्हाला कळत असेल की पेसा क्षेत्रातील मित्रांनो सतरा वर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने मित्रांनो जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचे पुढील आदेश प्राप्त होत नाही तोपर्यंत मित्रांनो कोणत्याही विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळणार नाही किंवा नियुक्ती मिळणार नाही आहे असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो हे पत्र होतं. यावरून तुम्हाला कळलं असेल की आता जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचे पुढील आदेश प्राप्त होत नाही तोपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला जॉईनिंग मिळणार नाही, कोणत्याही विद्यार्थ्याला मित्रांनो या ठिकाणी नोकरी मिळणार नाही आहे. जॉईनिंग म्हणजेच मित्रांनो तोपर्यंत कोणताही आदेश या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले जाणार नाही आहे, नियुक्ती दिली जाणार नाही आहे, असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो हे पत्र होतं. यावर तुम्हाला संपूर्ण माहिती कळाली असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.